तांदळाच्या पिठाची बोरं बनवते. 4 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मीठ, पाव किलो गूळ, अर्धी वाटी तीळ पांढरे. गूळ चिरून घेऊया. गूळ चिरून अर्धा ग्लास पाण्यामध्ये विरघळून घेतलाय. आता याच्यामध्ये टाकूया तांदळाचं पीठ. तीळ मी भाजून घेतले, तुम्ही पण भाजून घ्या. आता मळून घेऊया पीठ. भाकरीला जसं मळतो तसं मळून घेऊया. पीठ मळून झालंय. असे छोटे छोटे बॉल सारखे बनवून घेऊया आणि हे फ्राय करूया. तांबूस कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. तांबूस कलर आलाय, आपण काढून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.